पितृपक्षात हे तीन प्राणी घरात आल्यास शुभ किंवा अशुभ संकेत मिळतात. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. पितृपक्षाचे महत्त्व सनातन धर्मात प्राचीन काळापासून अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. हा काळ पूर्वजांच्या स्मृती आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी समर्पित असतो. असे मानले जाते की पितृपक्षादरम्यान आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशजांनी केलेले श्राद्ध, तर्पण आणि अन्न ग्रहण करून तृप्त होतात. या काळात पितरांची कृपा मिळवण्यासाठी विधिपूर्वक श्राद्ध करणे, ब्राह्मणांना भोजन देणे आणि प्राण्यांचा आदर करणे अत्यावश्यक असते. विशेषतः जर घरात गाय, कुत्रा किंवा कावळा आले तर त्यांना पितरांचे प्रतीक मानले जाते आणि त्यांचा सन्मान करणे अत्यंत शुभ असते. पितर तृप्त झाल्यावर घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. पितृपक्षात काही प्राण्यांचे घरात आगमन महत्त्वपूर्ण संकेत असतो. चला तर मग या संदर्भात भगवान श्रीकृष्ण यांनी गरुडजींना कोणते महत्त्वपूर्ण ज्ञान दिले ते जाणून घेऊया. एका वेळी पक्षीराज गरुड आपल्या मनात एक प्रश्न घेऊन आकाश मार्गाने उडत श्रीकृष्णांच्या भेटीसाठी द्वारकानगरीत पोहोचले. गरुडजींना द्वारकेत पाहून भगवान श्रीकृष्ण त्यांचे स्वागत करून विचारतात, आओ गरुड, आज कशासाठी आले आहात? गरुड आदरपूर्वक प्रणाम करून म्हणतात, हे प्रभू, पितृपक्ष येत आहे आणि मी ऐकले आहे की या काळात पितर पृथ्वीवर येतात. कृपया मला सांगा की पितरांना संतुष्ट कसे करावे आणि ते कोणत्या रूपात येतात? भगवान श्रीकृष्ण गरुडजींच्या जिज्ञासेला ओळखून हसत म्हणाले, हे गरुड, पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती देणारा काळ आहे. पितर विविध रूपांत, विशेषतः प्राण्यांच्या रूपात येतात, जसे की कुत्रे, गाय, कावळे आणि इतर पक्षी. त्यांना आदराने भोजन देणे आणि आदर करणे हे त्यांना संतुष्ट करण्याचे श्रेष्ठ उपाय आहेत. गरुडजींनी श्रीकृष्णांच्या शब्दांचे मनन केले आणि त्यांना पुढे अधिक माहिती विचारली. श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड, पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठी ब्राह्मणांना भोजन करणे, श्राद्ध विधी पार पाडणे आणि प्राण्यांचा सन्मान करणे आवश्यक आहे. जर पितर कुत्रा, गाय किंवा कावळा अशा प्राण्यांच्या रूपात आले असतील तर त्यांचे योग्य आदरातिथ्य करावे, अन्यथा त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात.
श्रीकृष्णांनी एका ब्राह्मणाची कथा सांगितली, ज्याने पितरांचा अपमान केल्यामुळे आपत्ती ओढवून घेतली. कधीकाळी एका नगरात श्रवण नावाचा धर्मनिष्ठ ब्राह्मण आणि त्याची पत्नी सविता राहत होते. दोघेही धार्मिक होते आणि त्यांचे जीवन सुखी होते. पितृपक्षात त्यांनी आपल्या पितरांसाठी श्राद्धाचे आयोजन केले होते. त्या दिवशी त्यांनी आदरपूर्वक ब्राह्मणांना आमंत्रित केले आणि सविताने अनेक प्रकारचे पदार्थ तयार केले. संध्याकाळी जेव्हा तर्पण चालू होते तेव्हा एक भुखा कुत्रा त्यांच्या दारात आला. तो कुत्रा पितरांच्या रूपात आलेला होता, परंतु सविताने त्याला पाहून क्रोध केला आणि कुत्र्याला हाकलण्याचा आदेश दिला. श्रवणनेही त्याचे म्हणणे मान्य केले आणि कुत्र्याला हाकलून दिले. यानंतर एक गाय त्यांच्या अंगणात आली, ती देखील पूर्वजांचे रूप होती. पण सविताने गायला भोजन देण्याऐवजी तिचेही अपमान करून तिला घराबाहेर घालवले. त्यानंतर काही कावळे आले, जे देखील पितरांच्या रूपात होते, पण त्यांनाही आदर मिळाल्याने ते निराश होऊन परतले. या सर्व प्राण्यांचा अपमान केल्यामुळे श्रवण आणि सविताच्या घरावर अनेक संकटे आली. त्यांच्या जीवनात दुःख आणि गरिबीचे आगमन झाले. पितरांचे आशीर्वाद मिळण्याऐवजी त्यांचे जीवन दुःखाने भरले गेले. श्रीकृष्ण या कथेतून हे शिकवतात की पितृपक्षाच्या काळात पितरांचा आदर करणे किती महत्त्वाचे आहे आणि त्यांच्या तृप्तीमुळेच घरात सुखसमृद्धी येते. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे गरुड, पितृपक्षाचा काळ हा आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना तृप्त करण्यासाठी असतो. त्यांचे सन्मानपूर्वक स्वागत केल्यास किंवा त्यांचा अपमान केल्यास जीवनात संकटे आणि दुःख येऊ शकतात, जसे की श्रवण आणि सविताच्या जीवनात घडले. परंतु पितरांचा योग्य आदर, श्राद्ध विधी आणि प्राण्यांची सेवा केल्यास पितर प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करतात. हे ज्ञान ऐकून गरुडजींनी भगवान श्रीकृष्णांचे आभार मानले आणि पितृपक्षात योग्य विधीने पितरांची सेवा करण्याचे वचन दिले. मित्रांनो, आजसाठी एवढेच. तुम्हाला जर आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा जय श्री कृष्णा. धन्यवाद.